सर्वांना जय भीम. आज आपण ऐतिहासिक भीमसृष्टी पिंपरी या ठिकाणी 7 नोव्हेंबर विद्यार्थी दिन मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. आपण पाहिलं असेल, ज्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये बसण्यासाठी मनाई होती, पाणी पिण्यासाठी मनाई होती, त्याच विद्यार्थ्याने या भारताचं संविधान लिहिलेलं आहे आणि या संविधानामुळे भारतातील सर्व नागरिकांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि इतर सर्व हक्क दिलेले आहेत आणि सर्वांना चांगल्या प्रकारे उच्च शिक्षित झालेले आहेत सर्व लोक आणि समाजातील सर्व जे आपले समाज बांधव आहेत ते देखील त्यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांनी आपल्या शिक्षणाचा फायदा समाजातील बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केला पाहिजे. कारण की आताच्या युगामध्ये मी पाहतोय, जेवढेही शिकलेले अधिकारी आहेत ते रिटायर झाल्यानंतर समाजामध्ये येतात, समाज कार्यामध्ये येतात, परंतु त्यांनी तसं न करता आपल्या पदावर असताना आपल्या बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी माझ्या पगारातील 20वा हिस्सा समाजाच्या उन्नतीसाठी देईल, परंतु तसं कोणीच करताना दिसत नाही. जर तसं समाजातील सर्व अधिकाऱ्यांनी केलं, जे ज्यांचे जास्त पगार आहेत, जे साधारण व्यक्ती आहेत, सामान्य नागरिक, ते समाजाचा गाडा पुढे नेतात, परंतु हे अधिकारी नेताना काही दिसत नाही. त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं, 20वा हिस्सा दिला तर समाज चांगली उन्नती करेल आणि बोलतो आणि सर्व विद्यार्थ्यांना, सर्व भारतीयांना या विद्यार्थी दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
आज आपण भीमसृष्टी पिंपरी इथे आपण सर्वजण आलेले आहात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यागमूर्ती माता रमाई स्मारक समितीच्या वतीने आज आपण हा आज कार्यक्रम करतोय. हा कार्यक्रमाचा विषय म्हणजे आज 7 नोव्हेंबर आहे. 7 नोव्हेंबर ही तारीख जी आहे, हा विद्यार्थी दिन म्हणून आपण आज इथं साजरा करतोय. 7 नोव्हेंबर 1900 मध्ये बाबासाहेबांनी पहिल्यांदा सातारा येथील शासकीय शाळेमध्ये प्रवेश केला होता, इंग्रजी शाळेमध्ये. त्याचप्रमाणे 1904 पर्यंत ते तिकडे शिकले आणि त्यानंतर ते पुढचं शिक्षण घेण्यासाठी मार्गस्थ पुढं मुंबईत झाले. त्यानंतर त्यांनी शिक्षण हे कशा प्रकारे आपल्याला उच्च दर्जाचं किंवा आपल्याला जास्तीत जास्त शिकून समाजाला किती फायदा होईल याच्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचा काष्टा करून त्यांनी 32 डिग्र्या घेतल्या आणि.